Rahaupdatenews.
Chalisgaon शहरातील रामकृष्ण नगरजवळ फिरण्यासाठी बाहेर पडलेल्या एका ज्येष्ठ महिलेस पोलीस असल्याचं भासून तिघा अनोळखी इसमांनी तब्बल एक लाख आठ हजार रुपयांचे सोन्याचे दागिने फसवणूक करून लंपास केल्याची धक्कादायक घटना शनिवार वीस जुलै रोजी सकाळी घडली आहे. शोभा सीताराम देवरे, वय पासष्ट वर्ष, नवलेवाडी, जुमे जुने विमानतळ, चाळीसगाव यांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की त्या सकाळी सव्वा सहा वाजता दररोजप्रमाणे फिरण्यासाठी बाहेर पडल्या होत्या. सुमारे पावणे सात वाजता मालेगाव रोडवरील रामकृष्ण नगरच्या पाटीजवळ दोन अनोळखी इसम मोटरसायकलवर येऊन त्यांच्याजवळ आले. त्यांनी स्वतःला पोलीस असल्याचं सांगून महिलेस एका तिसऱ्या इसमाजवळ नेले. त्या तिसऱ्या इसमाने गळ्यातील साखळी काढून दिल्यावर आमच्या साहेबांनी सांगितले आहे, तुम्हीही तुमचे दागिने काढून द्या असं सांगण्यात आले. विश्वास ठेवून देवरे यांनी अंगावरील सर्व दागिने काढून दिले. यानंतर आरोपींनी एक गाठोडे देऊन तुमचे दागिने सुरक्षितपणे कागदात बांधले आहेत असे सांगून साडीच्या पदराला बांधले आणि घटनास्थळावरून पसार झाले. काही वेळाने गाठोडे उघडल्यावर त्यात दगड निघाला. देवरे यांनी आरडाओरड केल्यावर नागरिक जमा झाले. सोन्याची वेल दहा ग्रॅम रुपये तीस हजार रुपये, सोन्याचे टॉप्स पाच ग्रॅम रुपये पंधरा हजार रुपये, सोन्याचे पोत पेंडलसह अठरा ग्रॅम रुपये चौपन्न हजार, सोन्याची अंगठी तीन ग्रॅम रुपये नऊ हजार असा एकूण अंदाजे किंमत एक लाख आठ हजार रुपये किमतीचे दागिने घेऊन तीनही अनोळखी इसम पसार झाले आहेत. त्या इसमांपैकी एकाने पांढऱ्या रंगाचा शर्ट व काळी पॅन्ट, दुसऱ्याने पांढरा रंग व निळी पॅन्ट हेल्मेटसह व तिसऱ्याने फिकट तपकिरी शर्ट व काळी पॅन्ट परिधान केलेले आहे. सर्वजण मध्यम बांध्याचे असून पोलीस ठाण्यात फिर्यादीने नमूद केल्याप्रमाणे त्यांना पाहिल्यावर ती ओळखू शकते. या प्रकरणी चाळीसगाव पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अंतर्गत कलम तीनशे अठरा चार, दोनशे चार तीन पाच नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पुढील तपास पोलीस करीत आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.